ह्याच्यामध्ये खूप सारं स्पेशल असणार आहे मित्रांनो. अनुष्कासाठी घागरा घेतलेला आहे मित्रांनो. <laughs> अनुष्काची इच्छा होती घागरा घ्यायची, त्यामुळे मित्रांनो अनुष्कासाठी हा घागरा स्पेशली घेतलेला आहे आम्ही.
एकदम मस्त वाटत.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. हे बघा अनुष्काचं इकडे चालू आहे सकाळचं जेवण बनवणं. आज गोबीची भाजी आणि इकडं सोयाबीन. हो, पण ह्या आधी चहा वगैरे तर करून द्या ना आम्हाला.
हम्म.
ओ मॅडम,
तुम्ही काजू बदाम खात होतात म्हणून नाही दिला.
नाही चहा करून द्या. मित्रांनो सकाळचे वाजलेले आहे साडेसात. आज खूप लवकर अनुष्का स्वयंपाकाला बसलेली आहे.
हे का बसली?
शिवचा शिव ए पिल्लू,
हम्म? ती खेळत बसली सकाळ सकाळी, आज शाळेला सुट्टी म्हणून.
आज शाळेला सुट्टी आहे तरी पण अनुष्काचं खरंच खूप म्हणजे खूप लवकर आवरलेलं आहे. आणि आज अनुष्काला घेऊन मी फिरायला जाणार आहे. कुठे जाणार आहे फिरायला? येशील ना? खरं सांग, येशील ना? परत नाही म्हणायचं नाही.
येईन, कशाला नाही म्हणून मी येणार आहे.
हा तर मित्रांनो मी आज अनुष्काला घेऊन जात आहे मूवी बघायला. ते पण आम्हाला जायचंय बीडला, कारण की आमच्या जवळपास कुठे टॉकीजच नाहीये, त्यामुळे आम्हाला तिकडे लांबच जावं लागेल बीडला, तिकडे जाऊन पिक्चर बघायला लागेल. हो
हम्म.
तर बघूया अनुष्का येते नाही येते, तिच्यावर डिपेंड राहणार आहे. पण आम्ही जायचा प्लॅन केलेला आहे संध्याकाळी, कारण की संध्याकाळी खरंच खूप पाऊस झाला, त्यामुळे अनुष्काचे सकाळी विचार बदललेत, जायचं नाही जायचं चालू आहे तिचं, कारण की मुलाला घेऊन कुठं जावं म्हणते पावसात असं बोलते ती.
वातावरण बघून.
तरी पण वातावरण बघून जाऊया.
हम्म.
बरं जाऊ दे, तू स्वयंपाक करायला लागलीस ना, थोडं बाजूला कर आणि मला चहा करून दे तोपर्यंत.
बरं.
चला गाईज या सगळ्यांना <coughs> चहा घ्यायला. तर मित्रांनो फायनली आम्ही आलेलो आहोत मूवीज बघण्यासाठी मित्रांनो बीडमध्ये. हे बघा संतोषी माता टॉकीज माझ्या मागच्या साईडला दिसत असेल तुम्हाला. सकाळी लवकर घाई गडबडीमध्ये आवरलं आणि कसं थोडाफार पाऊस वगैरे पण चालू होता आणि आभाळ पण आलेलं होतं गावामध्ये. म्हटलं लवकर जावं आणि लवकर यावं. दुपारी साडेबाराचा शो होता मित्रांनो. पण बॅड लक अशी आहे की मित्रांनो अनुष्का आलेली नाही आहे माझ्यासोबत, त्यामुळे मी आणि आकाश आम्ही दोघे जण आलेलो आहे बघा मूवी बघण्यासाठी. कारण की अनुष्काचं म्हणणं काय आलं माहिती आहे का, कारण संध्याकाळी पाऊस पडला होता आणि घरून निघायच्या टायमाला पण थोडं आभाळ वगैरे आलं होतं आणि थोडेफार टेंबं चालू होते, त्यामुळे ती बोलली मला काही यायचं नाही आहे, कारण की अंशूला घेऊन कसं जावं इतक्या लांब, जर पाऊस आला तर खूप म्हणजे खूप परेशान निघत. तर चला मित्रांनो आता आम्ही आलेलो दोघं जण, आता आपण जाऊया मध्ये तिकीट कलेक्ट करू आणि त्यानंतर जाऊया मूवी बघण्यासाठी. जस्ट आता घरी पोहोचलोय. अनुष्का काय आज मूवी बघण्यासाठी आली नव्हती मित्रांनो माझ्यासोबत, तर त्यासाठी म्हटलं चला जाते, नाराज होईल बरं का बायको. आणि खरंच बरं झालं आली नव्हती, कारण की येताना मला थोडा पाऊस पण लागला एका जागेवर आभाळ असल्यामुळं. हे शांत बस. तर हे बघा चिऊसाठी काय घेऊन आलेलो आहे मी, कचोरी एक घेऊन आलो. ती कचोरी खायचं बोलली होती आणि अनुष्का बोलली पाणीपुरी खायचं. चालता चालता तिथंच घेतले आणि हे येता येता घेऊन आलो. आणि हा बघा काय टाकू काय ए इकडे बघ पिल्लू, इकडे बघ. हा बघा काय करतो इकडे बघा, हा किती मस्ती करतोय. अनु खरंच तू जर आली असते ना खरंच खूप भारी वाटलं असतं बरं का. मूवी एवढा भारी होता ना विचारूच नको यार, लय म्हणजे लय भारी होता. आणि भूताचा असल्यामुळे तर एकदम जबरदस्त वाटला बघ मला, तर तू यायला पाहिजे होतस.
दोनदा
नाही ते तर आहेच. आणि चला मित्रांनो सगळ्यांना कालच्या ए सांडले ना बघ बरं आणू घे पलीकडे घे बरं घे पलीकडे चल. कालच्या व्हिडिओमध्ये सगळेजण बोलत होते की बाबा चिऊचे ड्रेस वगैरे दाखवले नाही काय नाही असं तसं बोलत होते. तर चला मी तुम्हाला आता सगळे चिऊचे ड्रेस दाखवतो, लग्नासाठी कोणकोणते ड्रेस घेतलेले आहेत तिला. तर आधी पाणीपुरी खाऊन घेऊ द्या अनुष्काला, नंतर दाखवतो.
तर चला आता वेळ कशाला वाया घालायचा. तर मी आज काय खरेदी केलेली आहे ती तुम्हाला सगळ्यांना दाखवते. तर ह्याच्यामध्ये आहे, तर तुम्हाला दाखवतेच, दाखवल्यावरच बघा तुम्ही काय नेमकं ह्याच्यामध्ये तुम्ही ओळखत आहात. कारण की थोडंसं आमच्या सगळ्यांची खरेदी दाखवली, सगळ्यांचं दाखवलं.
सगळं एक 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 दाखवायचं चालू आहे. मोठ्या बॉक्समध्ये स्पेशल असणार आहे मित्रांनो, कारण रोज अनुष्का काही ना काही काही ना काही खरेदी करून येते, रोज चालू होतं रोज. आज पण म्हटलं काहीतरी असेल विशेष, तर ठीक आहे म्हटलं चल दाखव म्हटलं, त्यासाठी बघूया आज अनुष्का काय दाखवते काय नाही.
तर चला आपण ह्याच्यामध्ये उघडून बघू काय आहे ह्याच्यामध्ये. तर बघा ह्याच्यामध्ये काय आहे, हे बघा आमच्या पिल्लूला
तर गाईज हा ड्रेस घेतलेला आम्ही पिल्लूसाठी. इकडे बघा आमचा पिल्लू खेळतोय. ए इकडे बघ,
अंश,
हा बघा हा अंशसाठी ड्रेस घेतलेला आहे.
तर अंशसाठी हा ड्रेस घेतलेला आहे, कारण की त्याला बारशाला भरपूर सारे ड्रेस आलते, त्यामुळे त्याला काही जास्त कपडे नाही घेतले. तरी पण त्याला एक घ्यायचा आहे, कुर्तीमधून घ्यायचा आहे, पण ते आम्हाला काही तिथं भेटला नाही, त्यामुळे आम्ही त्याच्यासाठी एक सिम्पल टी शर्ट घेतले. पण खास कलर वाटायला एकदम सॉफ्ट, म्हणजे एकदम मऊ, किरकिर वगैरे काय करणार नाही, त्यामुळे हा घेतलेला.
नाही म्हणजे तर आहेच ना, सिम्पल घेतला होता आम्ही मुद्दाहून.
हां, तर हे अंशसाठी घेतलेला आहे आणि अंशला पण आम्हाला अजून एक घ्यायचा आहे, विचार चालू आहे.
आणि कसा वाटतो सांगा एकदा. हे बघा कसा वाटतो सांगा एकदा.
बघा, तर आपण अंशूचा ड्रेस तर बघून घेतलेला आहे आणि ह्या खोक्यामध्ये काय आपण बघूया. तर चला मी दाखवते हे याच्यामध्ये काय आहे, तर तुम्ही तर बघू. वाव, खूप छान वाटतंय है ना पिल्लू? बघा ह्याचा कलर पण खूप छान वाटतंय आणि हा ड्रेस पण खूप छान वाटतोय.
हा आमच्या पिल्लूसाठी ड्रेस घेतलेला आहे. चिवडे उभा राहा का, खरंच खूप भारी वाटला बरं का हा ड्रेस.
हा
आणि चिवला पण खरंच खूप आवडला. इकडे बघ बाळा, कसा वाटतो सांगा मित्रांनो एकदा.
हे देखो, आणि ह्याच्यावर हे पटियाला पॅन्ट आली, पॅन्ट पण इतकी भारी वाटते ना, आणि त्याच्यावर ही वडणी पण आलेली.
भारी वाटते का नाही चिवडी?
आम्हाला वडणीच दिसत नव्हती, आम्ही वडणी घ्यायला गेलतो ना, फक्त हे दोन दिसले ड्रेस.
हे ड्रेस चॉईस करताना मित्रांनो एवढे हाल झाले आमचे, खूप म्हणजे खूप हाल झाले.
हा वडणी, हा कारण की ही वडणी इतकी हुडकली, सापडलीच नव्हती लवकर.
नाही ते तर आहेच.
पुन्हा त्याला आम्ही म्हणलं नाही आम्हाला ड्रेस घ्यायचा, पूर्ण ही वडणीसाठीच घ्यायचा होता. तर हा आम्ही चिवला घेतलेला आहे ड्रेस साखरपुड्यासाठी, म्हणजे साखरपुड्याच्या टायमाला हा चिव घालणार.
जिजू आवडला तुला? खाली बस खाली बस.
बस खाली खाली बस. तर तरी आमच्या चिवचे भरपूर साऱ्या डिमांड होत्या, हळदीसाठी, मेहंदीसाठी, साखरपुड्यासाठी, जसं नवरीला साड्या वगैरे घेतात ना सगळ्या, तसं तिचं चालू होतं. तरी पण आपण बघू आता चिवला किती ड्रेस घेतले. हा झाला तिच्या साखरपुड्यासाठी, आणि ह्याच्यामध्ये काय आपण ते बघूया. चला,
ह्याच्यामध्ये खूप सारा स्पेशल असणार आहे मित्रांनो. अनुष्कासाठी घागरा घेतलेला आहे मित्रांनो. <laughs> अनुष्काची इच्छा होती घागरा घ्यायची, त्यामुळे मित्रांनो अनुष्कासाठी हा घागरा स्पेशली घेतलेला आहे आम्ही.
एकदम मस्त वाटतंय कलर,
कसा वाटेल बघूया आता.
खोल दाखव ना,
कोणाचं आहे?
माझ्या माझ्या
कोणाला घेतलाय? मम्मीला घेतलाय का तुला घेतलाय?
मला मला
खरं खरंच नाही, मम्मीचा आहे तो.
नाही मला
अगं बाळा मम्मीचा आहे.
ना
<laughs> मित्रांनो बघा, तिच्या तिच्या स्वतः स्वतः लगेच कळतंय.
तर चला गाईज, तुम्हाला सगळ्यांना दाखवते ह्याच्यामध्ये काय आहे नेमकं, घागरा आहे का काय आपण बघूया.
हा घेतलेला आम्ही चिवडीसाठी घागरा आमच्या
या रे चल या
वन पीस मध्ये घेतलेला. कसा वाटतो सांगा वन पीस ड्रेस हा? छान आहे ना हा वन पीस बाळा?
मला लय आवडलं.
हा हे बघा
लग्न झालं
लग्नामध्ये ड्रेस घालणार आहे,
छान आहे की नाही?
मस्त वाटते, हम्म एकदम मस्त वाटणार आहे हा ड्रेस तिला.
मस्त वाटतो ना बाळा
हा घालायचा आम्हाला चिवसा चिवला लग्नामध्ये आणि हा घालायचा साखरपुड्याला. तर कसा वाटतंय हा ड्रेस?
तुम्हाला हा ड्रेस?
मी सगळ्याला सगळ्याला ठीक
छान वाटतंय की नाही?
बरं सगळ्याला घाल बाबा.
हा सगईला साखरपुडा आणि सगई
सगळ्याला
<laughs>
एकच आहे, पण मी साखरपुडा म्हणून सगई सगईसाठी तो घालायचा आणि हा लग्नामध्ये घालायचा, एकदम मस्त आहे. आता तिच्या हळदीचा एक ड्रेस राहिलेला आहे आणि मेहंदीचा काय आपला रेग्युलर आहे ना तिथे, किती बी आहे तर कंटिन्यूचे ड्रेस. हा वाव अंशू काय आहे पिलू?
मेहंदीला काय नाही आपलं बाळा, चवळ गुंडाळायचं मस्तपैकी. हा बघा, हा बघा बघा, हा एकदम मस्तपैकी रांगायला लागला बरं का आता.
आला इकडून तर. हा हम्म लावू दे ना, आपलाच भैया
माझ्या हात नाही लावत.
खेळू द्या खेळू द्या.
आहे ना.
तर गाईज तुम्हाला हे ड्रेस कसे वाटले काय वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. सगळ्यांच्या खूप इच्छा होत्या.
कारण की हा कसं झालं माहितीये का, आम्ही सगळ्यांचे कपडे वगैरे सगळ्यांचे दाखवले आणि चिवचे दाखवले नाही तर, आणि आम्हाला कसं वाटलं कपडे दाखवण्याच्या ह्याच्यात आम्ही दाखवले काय की असं वाटलं, त्यामुळे लक्षातच राहिलं नाही आमचे चिवचे दाखवायचे.
हा बरोबर आहे,
तर बऱ्याच जणांनी कमेंट पण केल्या की चिवचे कपडे दाखवले नाहीत आणि अंशूचे पण कपडे दाखवले नाहीत, तर त्यामुळे आम्ही चिवचे आणि अंशूचे दोघांचे पण दाखवले कपडे.
सगळ्यांचं झालं मित्रांनो.
कसे वाटले यांचे दोघांचे कपडे?
आणि एक सांगतो बरं का, मी अजून ड्रेस घेतलेला नाहीये बरं का. खरं सांगतो मी ड्रेस घेतलेला नाहीये, मला अजून ड्रेस घ्यायचा आहे म्हटलं अजून कशातच काही नाहीये.
म्हणजे ह्यांची तयारी अजून झालीच नाही. ते काय म्हणले तुमची तयारी लय दिवसापासून चालू आहे आणि ह्यांनी अजून घेतलेलाच नाही, ह्यांना पसंतच पडणार नाही. आता बघू ह्यांना कसा पसंत पडते आणि कसा नाही, ते त्यांची कवा घेते आणि कवा नाही का माहिती. कारण की आमचं घेऊन
मग ते
ये ये.
बरंच झालं ना.
मी लवकरच घेणार आहे. मी घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगाल का कुठला ड्रेस घेतला काय घेतलेला आहे. पण हे बघा ड्रेस खरंच खूप मस्त आहे, चिवडीसाठी घेतलेला आहे आम्ही. सगळ्यांना आवडले असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. आणि माझा ड्रेस मी कसा घेऊ हे मला तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता बरं का.
ए अंश
ए बाळा सरक.
काय आहे तसा मस्त आहे की नाही?
छान आहेत सगळे छान आहेत.
आता हिच्या ड्रेसलाच ही अशी केवढी मोठी बॅग लागेल बघा. हे कोको तर नाही घ्यायचं
मी आज बीडून येता बॅग आणणार होतो मोठी, पण नाही घेतली अगं, लक्षात नाही राहिलं माझ्या, लक्षात राहील ना माझ्या, काय करू, तसं झालं मी घाईमध्ये.
का घ्यायची? अंश सरक सोड, तिचा ड्रेस आहे आपल्या.